निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
आज या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात. मी सर्व व्यासपीठाची माफी मागतो का मला या ठिकाणी टाइम कमी असल्यामुळे तुम्हाला जास्त या ठिकाणी बोलून देता आलं नाही. राहुल पाटील, विक्रम भाऊ, तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी आभार आणि माफी मागतो. दादा, या व्यासपीठावर बोलत असताना आज तुम्ही या ठिकाणी उपस्थिती बघा, ही फक्त आणि फक्त पारनेर शहरातली एक पंच्याण्णव टक्के उपस्थिती या ठिकाणी आहे. बाकी माझे मित्रमंडळी बाहेरून आलेतच, पण पारनेर शहरामध्ये जे मी सव्वा वर्षाचं काम केलं त्या सव्वा वर्षामध्ये आठ महिने माझे बाहेर गेले दादा. पण आठ महिन्यानंतर आल्यानंतर मी या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला एकच मागू इच्छितो, जे झालं ते झालं, ते गंगेला मिळालं, पण इथून पुढच्या कालावधीमध्ये आता दादांनी सांगितलं, शैलू दादांनी, का माझं पुनर्वसन या ठिकाणी केलं पाहिजे. पण मी कुठं गायब झालो नाही, माझं पुनर्वसन या ठिकाणी मी करू शकतो. पण दादा, तुमच्यासारखे भाऊ या पारनेर शहरामध्ये आम्हाला अपेक्षित आहे या पुढच्या कालावधीमध्ये. तुम्ही बघा, आठ महिन्यामध्ये पुढचे जे माझे काही दिवस गेले त्या दिवसामध्ये मी पारनेर शहराची पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी अंतिम टप्प्यात आणली. दादा, तुम्ही खासदार होणार आहात, पारनेर शहरामधून तुम्हाला एवढं लीड या ठिकाणी दिलं जाईल तर तुम्हाला पण या ठिकाणी अभिमान वाटेल. दादा, या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल, या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल का मोजकी भाषणं झाले हे आमच्या पारनेर शहरातले झाले. या ठिकाणी मला स्वप्न पडत नाही कुठले, पण माझी एकच इच्छा होती का पारनेर शहरामध्ये मला अजून काही दिवस काम करायचं होतं. इथं माझे सहकारी अशोक शेठ बसलेत, चंदू शेठ बसलेत, त्यांना सगळं माहित आहे. पण दादा, मी या ठिकाणी मला कुठला हारतुरे नको, लोकांसाठी सारखी गोंधळगिरी नको. मी सांगणार नाही का तुम्ही मला वह्या आणा, पुस्तकं आणा, माझ्या प्रतिष्ठानवरती या ठिकाणी देणगी द्या. मी तुम्हाला एवढंच मागतो का जी पाईपलाईन मी या ठिकाणी माझे सहकारी नगरसेवक यांनी अंतिम टप्प्यात आणली, ती पाईपलाईन ज्या वेळेस आपल्याला विधानसभा लढवायची त्याच्या आधी तुम्ही खासदार झाल्यानंतर पारनेरच्या पाईपलाईनचा नारळ तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी फुटला पाहिजे.
कोणीतरी सांगितलं होतं का मी पारनेरला पाणी आणल्यावर पारनेर मध्ये येईल मागायला, बरोबर आहे का? पारनेरकर माता भगिनी आठवतंय का? आठवतंय का? व्यासपीठाला सांगा, आठवतंय ना? हात वर करून सांगा या व्यासपीठाला, आलं का पाणी? जे इथून पाठीमागे इतिहासामध्ये घडलं नाही ते या फकड्यांनी केला का नाही? मग दादा तुम्ही खासदार एक लाख टक्के होणारच आहात, पुढच्याचं डिपॉझिट जाणारच आहे. ज्या दिवशी गुलाल घ्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी पारनेर शहराच्या पाईपलाईनीचा नारळ नाही, अजून मंजुरी यायची. तुम्ही पाईपलाईन मंजूर करून देता, हेच माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून तुम्ही मला या ठिकाणी शब्द देऊन जायचा. मग ह्या शब्दावर पारनेरकर वासीय ह्या तुमच्या मुलाच्या पाठीमागे राहणार का? राहणार का? मला मी जे करू शकतो ते ही गँग करू शकते का? मी एखादा अधिकारी तडकू शकतो, माझ्या माझ्या गोरगरिबीत काम नाही केलं तर तडकू शकतो का नाही? मग हे मी काम करू शकतो का नाही? दादा तुम्ही मला या ठिकाणी आज शब्द देऊन जायचा, हे माझं तुमचं भांडण आहे. पण त्याच्या आधी पारनेर शहरवासियांचं तुमच्यावर किती प्रेम आहे ना हे तुम्हाला आम्ही मतदान रूपी दाखवून देतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. पारनेर वासी हो, द्यायची ना दादाला साथ, द्यायची ना? हात वर करा सगळे, सगळे हो इकडे सगळे, जास्तीत जास्त लीड द्यायचं ना. धन्यवाद. टाइम कमी आहे, नाही तुम्ही सगळी करोडपट्टी काढली. धन्यवाद. दादा बोलतील.
यानंतर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सन्मान्य डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आपल्याशी संवाद साधतायत.
आज आपल्या सर्वांचे मित्र, या पारनेर तालुक्याचे युवकांच्या मनामध्ये असणारे नाव आणि माझे सहकारी, माझे बंधू माननीय विजूभाऊ यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित असलेले हरिभक्त परायण कनेरकर महाराज, व्यासपीठावरील आलेले सर्व पारनेर तालुक्यामधून सन्माननीय सर्वच प्रतिष्ठित नगरसेवक, पदाधिकारी, तालुकाध्यक्ष आणि सर्व पक्षाचे आलेले माझे ज्येष्ठ नेते, विजूभाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व तमाम माझ्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि विजूभाऊंना सातत्याने प्रेम देणारे आलेले सर्व माझे युवक मित्रांनो आणि पत्रकार, आपण सर्वजण प्रभू श्री रामाचे भक्त आहोत. प्रत्येक युगामध्ये एक असा व्यक्ती जन्माला येतो ज्याचा जन्माला यायचा उद्देश आपल्या आपला परमेश्वर ठरवतो. प्रभू श्री रामाचा जन्म झाला रावणाचा आणि राक्षसाचा वध करण्यासाठी आणि विशेषतः पारनेर तालुक्यामध्ये अनेक असे महापुरुष आहेत ज्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश वेगळा वेगळा राहिला. आपले सर्वांचे लाडके असे महाराष्ट्र भूषण माननीय अण्णा हजारेंचा जन्म या तालुक्यामध्ये झाला आणि त्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश भ्रष्टाचार मुक्त भारत याची सुरुवात अण्णांनी केली आणि एक पारनेर तालुक्यातल्या राळेगण सिद्धी गावामधून, ज्या राळेगण सिद्धीला कदाचित कोणी ओळखलंही नसेल देशामध्ये, अशा एका राळेगण सिद्धी गावामधून निघणारा प्रामाणिक माजी सैनिक या देशाचं सरकार उखडून फेकू शकतं हे या पारनेर तालुक्याने देशाला दाखवून दिलं. मी तुम्हाला एकच गोष्ट आवर्जून सांगतो, पारनेर तालुक्यामध्ये घडणारा प्रत्येक गोष्टी, मागच्या पाच वर्षामध्ये सर्वसामान्याला झालेला त्रास, मागच्या साडेचार वर्षामध्ये युवकांची झालेली हेळसांड, मागच्या साडेचार वर्षामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली खतखत, असं सगळ्या गोष्टींचा जर एकत्रीकरण करण्यात आलं तर या सगळ्या गोष्टींच्या त्रासाला कंटाळून प्रत्येकाचा अश्रू आणि प्रत्येकाचा निघालेला अश्रू पुसण्याचं काम आणि त्या कामासाठी या धर्तीवर जन्माला, या पारनेर तालुक्यामध्ये जन्माला आलेला माणूस हा विजू औटी आहे. तालुक्यामध्ये काय चाललं होतंय सगळ्यांना माहिती आहे.
मी पारनेर तालुक्याला आवर्जून सांगतो की आज जो आवाज विजू आवटीने उठवला, या एका आवाजामुळं आज आपल्या तालुक्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाची भविष्याची पिढी ही सुखी झाली आहे. सहन करणं जितकं अन्याय करणं हे चुकीचं आहे, त्यापेक्षा अन्याय सहन करणं त्यापेक्षा मोठा पाप आहे. अन्याय करणारा अन्याय करत राहतो, पण अन्याय सहन न करता गोर गरिबांसाठी आवाज उठवणं आणि तालुक्याची खरी वास्तविकता, सर्वसामान्य लोकांना होणारा त्रास हा समाजापुढे आणून त्या आवाजाच्या विरोधात सत्तेबरोबर चापलुसी करून आपले पद टिकवणं हे कोणी करू शकते, पण आपलं पद बाजूला काढून सत्तेविरोधात सर्वसामान्यांचा आवाज उठवण्यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत विजू आवटेंनी या पारनेर तालुक्यामध्ये दाखवली. आणि म्हणून आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा मी या पारनेरच्या या व्यासपीठावरून विजूला शब्द देतो, लोकसभा निवडणूक तर आहेच म्हणून नाही, या पारनेर नगर पंचायतीला पिण्याचं पाणी चोवीस तासासाठी आज विजूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी लोकसभेला खासदार झाल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये नारळ फोडायला येणार. आणि या पारनेर तालुक्याला माहिती आहे की विखे पाटील परिवाराने एकदा शब्द दिला तर तो पूर्णच करतात, हे प्रत्येकाला पाहिलेलं आहे. आपण एक तर शब्द देत नाही आणि शब्द दिला तर तो पूर्ण करतो. असाच एक शब्द मी स्वतःला पण दिलाय, पण तो काय सगळ्यांसमोर सांगण्यासारखा नाही. तो शब्द पूर्ण होईल चार जूनला आणि तो चार जूनला तो शब्द पूर्ण झाल्यानंतर मी सगळ्यात पहिली सभा याच तालुक्यामध्ये याच वेळेस तुम्ही अजिबात काळजी करू नका, संयमाने घ्या, हे सगळ्यात गरजेचं आहे. मुलांना मी विनंती करेन, या सगळ्या राजकीय स्पर्धेमध्ये प्रत्येक मुलाचा जीव फार महत्वाचा आहे मित्रांनो. कोण खासदार होतं, कोण आमदार होतं, कोण जिल्हा परिषदला निवडून येतं, कोण नगरसेवक येतं, यासाठी वादविवाद करून आपला प्राण किंवा आपलं आयुष्य गमवू नका, कारण की प्रत्येक मुलगा हा आपल्या आई वडिलांसाठी महत्वाचा असतो. नेत्यांसाठी आपलं सर्वस्व पणाला लावून काय मिळतं हे विजूला विचारा.
त्यामुळं राजकारण आपल्या जागेवर, आपला प्रपंच आपल्या जागेवर. कोणीही व्यक्तीने आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, विजू तुलाही सांगतो, कुठे गेला तो? आहे इकडे बसला, तुलाही सांगतो की आपल्या युवकांना एवढंच सांगायचं की माझं राजकारण सांभाळा, पण आपल्या घराचा प्रपंच सांभाळून माझं राजकारण सांभाळा. प्रत्येक मुलगा जेव्हा किंवा मुलगी जेव्हा जन्माला येते, आई वडिलांचा आधार पहिला त्यांनी बनला पाहिजे. जो युवक आपल्या आई वडिलांचा आधार नाही, जो युवक आपल्या बहिणीचा आधार नाही, तो कुठल्याच नेत्याचा आधार होऊ शकत नाही. आणि म्हणून पहिलं आपल्या घरच्यांची काळजी घ्या. आमची काळजी घ्यायला परमेश्वर आणि मायबाप जनता आहे. तुम्ही आहातच, तुमचं प्रेम गरजेचंच आहे, पण वाद न घालता संयमाने शांततेत. आता विजू माझ्याकडे आलाय, आम्ही आता चर्चा करून हळूहळू हळू त्याला मी अनेक गोष्टी सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय, राजकारण हे गनिमी काव्यानेच करावं लागतं आणि आपण गनिमी काव्यानेच करणार. अजून तालुक्याला वेगळ्या राजकीय परिस्थितीची सवय होती, पण अजून कधी समोर समोर गडी उभे नव्हते. आता समोरही एक जण उभा आहे, मी उभा आहे, अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल. अनुभव आल्यानंतर हळूहळू लक्षात येईल काय चाललंय. अजून भरपूर मोठा प्रवास आहे, अठ्ठावीस दिवस आहे, मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात. अठ्ठावीस दिवस भरपूर मिळाले परमेश्वराच्या कृपेने. आणि म्हणून आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जे कीर्तन झालं आणि सगळ्यात मोठं वाक्य जे लिहिलेलं आहे, हे प्रभू श्रीरामाचं मंदिर आणि जे प्रभू श्रीरामाची पूर्णकृती या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्षाची प्रतीक्षा आणि आपला समाज एकाग्रतेच्या दिशेने जात आहे. आणि म्हणून जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.